सांगली जिल्ह्यात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यामुळे मोठा राजकीय वाद पेटला आहे. जत तालुक्यातील कनिष्ठ अभियंता अवधूत वडार आत्महत्या प्रकरणावरून भाजप आमदार पडळकर यांनी राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते व माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर वैयक्तिक टीका केली. जयंत पाटील हे राजाराम बापू पाटील यांच्या औलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे अशा आक्षेपार्ह शब्दात पडळकर बोलले. या वक्तव्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यात संतापाची लाट उसळली. पाहुयात गोपीचंद पडळकर जतमध्ये काय म्हणालेत.
इथले एक 2-4 कॉन्ट्रॅक्टर होते, इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता, त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माजी आमदारांना सांगितलं. माजी आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला. त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की असं असं एक वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं. तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही. तर तो म्हणला ठीक आहे, मी माझ्या ईश्वरपूरचा आहे, मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो. हा कोण म्हणतोय? राजारामचा पोरगा म्हणतोय. बर विषय काय आम्हाला माहितच नाही ना. पण राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, 35 वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला? म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे, हा बिंडोक माणूस आहे. हा वारंवार दर 8 दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे. अरे आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय? आमदार फंडाचं पत्र दिलं कुणाला जातंय? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन मधले पैसे आले, पत्र कुणाला जातं? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन कुणाला इकडे देईल? जिल्हा परिषदचं काम असेल पंचायत समितीला, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल तर पीडब्ल्यूडीच्या एक्झिक्युटिव्हला. ते त्यांच्या खालच्या शाखा अभियंत्याला पाठवतील ना की अंदाजपत्रक तयार करा आणि तुम्ही पाठवून द्या. शाखा अभियंत्याचं काम अंदाजपत्रक तयार करणे आणि टेंडर झाल्याच्या नंतर ते काम करून घेणं, त्याची बिलं करणे, याच्या पलीकडे काहीच नाही. त्याचा ना आमदाराचा काही संबंधच येत नाही, काही संबंध येत नाही. ह्याला अक्कल नको. ह्याला काय करायचंय? गोपीचंद पडळकरला बदनाम करायचंय. अरे गोपीचंद पडळकर काय असाच तयार झालाय का? असे लय अटॅक घेऊन मी इथं आलोय. 2-2, 3-3 महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय. तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ताकारणामध्ये 2-2 महिने जेलमध्ये. मी आज पण ते फेस करतो, माझ्यावरती आरोप केले जातात. जतला माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जाते तुझं कार्यक्रम बघताना.
जयंत पाटलांचे समर्थक आणि पक्षाचे कार्यकर्ते यांनी सोशल मीडियावरही जोरदार प्रतिक्रिया दिल्या. यावर माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलं.
महाराष्ट्राची ओळख महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळेच गोडीगुमानं वावरत आलेले आहेत. पण जेव्हापासून 2014 नंतर भाजपवाल्यांचं वर्चस्व झालेलं आहे तेव्हापासून वाचाळ वीरांचं प्रभुत्व जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. आज ज्या प्रकारे स्वतःला भाऊ म्हणून घेणारे भाजपमधले काही नेते ज्या प्रकारे आई बहिणींवर बोलतायत, इतक्या खालच्या स्तरावर जाऊन बोलतायत, म्हणजे अक्षरशः यांच्या तोंडातून गटारी वाहतायत असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि वरिष्ठ नेते जे भाजपचे आहेत ते या सगळ्या गोष्टींसाठी खतपाणी घालतायत. दुसरीकडे आम्ही संस्कृती सांभाळतो, आम्ही धर्म सांभाळतो असे म्हणणारे हे भाजपचे नेते या सगळ्या गोष्टींना जर खतपाणी देत असतील तर महाराष्ट्र हे सहन नाही करणार. आज जयंत पाटील साहेब हे केवळ माजी मंत्री किंवा आमदार नाही आहेत, हे राजाराम बापूचा पूर्ण वारस आहे आणि राजाराम बापूंनी शेतकऱ्यांसाठी, या दीनदलितांसाठी, महाराष्ट्रासाठी त्यांचं योगदान खूप मोठं आहे. अहो, कोणत्या पातळीवर बोलताय, काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये आणि यांना तंबी कशी देत नाही? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही कशा प्रकारे संस्कृतीचं जतन करतायत हे तर अख्खा महाराष्ट्र बघतोय. कोणाच्या आई बहिणींना आम्ही बोलणार नाही, पण अहो जरा झाकून बघा, खुद के गिरिबान में झांक के देखिए हो क्या रहा है.
तर खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकार परिषद घेत पडळकरांची भाषा अयोग्य असल्याचं स्पष्ट सांगितलं. महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, भाजपच्या नेत्यांनी आपल्या भाषेवर नियंत्रण ठेवावं अशी सूचना त्यांनी केली.
राजकारणात मतभेद हे असलेच पाहिजेत. एका सशक्त लोकशाहीमध्ये मतभेदच जिथे असतील त्याला लोकशाही म्हणतात. आणि मनभेद किंवा एवढी कटुता हे असणं हे खूप दुर्दैवी आहे. महाराष्ट्रात वाचाळवीरांची कमतरता नाही, पण त्यातून जे सत्तेमध्ये असतात त्यांच्यावर ह्याची जबाबदारी जास्त असते. एक खूप अस्वस्थ करणारी, वेदना देणारी जी घटना काल झाली त्याचा मी जाहीर निषेध करते आणि विनम्र विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना करते की मान्य आहे तुम्ही सत्तेत आहात, मान्य आहे तुम्हाला एवढा मोठा मॅन्डेट दिलाय, पण माझी एक सुसंस्कृत महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत मुख्यमंत्र्यांकडून माझी अपेक्षा आहे की ते त्यांच्या टीममधल्या लोकांना जरूर सांगतील, हा छत्रपतींचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र, त्यामुळे ह्या सुसंस्कृत महाराष्ट्राला गालबोट लावू नका अशी माझी विनंती.
दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनीही पडळकरांवर सडकून टीका केली. भाजपच्या नेतृत्वाचा आशीर्वाद असल्यामुळेच पडळकर अशी हिंमत करतात असे आव्हाड म्हणाले.
ते वरच्या पातळीवर कधी बोलतच नाहीत. ते बोलताना कायम खालचीच पातळी लागतात. 7 वेळा वाळवा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे अत्यंत मितभाषी, अत्यंत सुसंस्कृत आणि कधीही कुठल्याही भाषेचा दुरुपयोग न करणारे, प्रचंड प्रशासकीय अनुभव पाठीशी असलेले म्हणून ओळखले जाणारे जयंत पाटील यांच्या मातृत्वाविषयी, यांच्या पितृत्वाविषयी ही शंका व्यक्त करताना म्हणजे काय काय भाषा आहे? राजाराम बापू पाटलांसारख्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ सहकार महर्षी आणि जे आता नाहीत, आपल्यात नाही आहेत ते, त्यांच्या मातृश्रीही आपल्यात नाही आहेत आणि जयंत पाटील हे प्रचंड मातृभक्त आहेत. अशी भाषा वापरणं हे म्हणजे हे माझा प्रश्न बीजेपीला आहे की नेतृत्वाचा जोपर्यंत आशीर्वाद नाही तोपर्यंत हिंमतच होणार नाही असं काही बोलायची. नेतृत्व काय काय नेमकं काय करणार याच्या बाबतीत? महाराष्ट्राची राजकारणाची पातळी कुठल्या कुठल्या स्तरावर घेऊन चाललो आहोत आपण? ही भाषा झाली एखाद्या आईबद्दल बोलायची? तुमची आई आहे काय, माझी आई काय? आई आई असते हो शेवटी. काय भाषा आहे? महाराष्ट्र बघतोय मोठ्या डोळ्याने. पण वारंवार.
या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगली शहरातील स्टेशन चौकात मोठं आंदोलन छेडलं. घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली. जिल्हा शहराध्यक्ष संजय बजाज यांनी या वक्तव्याचा तीव्र निषेध केला आहे.
मी सर्वजण आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधासाठी इथं जमलेलो आहे. खरं तर कालचं वक्तव्य नाही, वारंवार माननीय जयंत पाटील साहेब व कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्यावर वारंवार खालच्या स्तराची टीका करणे हे त्यांनी एकच अजेंडा बहुतेक स्वीकारलेला आहे. त्यासाठी मी प्रथम विचारणार आहे की भाजप, RSS आणि फडणवीस मुख्यमंत्री त्यांना हे मान्य आहे का? त्यांना हे जर मान्य असेल मग चालू दे, आम्ही पण लढाई चालू ठेवतो. जर मान्य नसेल तर त्याचा ताबडतोब त्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. साधी गोष्ट यांच्या लक्षात येत नाही. माननीय कैलासवासी राजाराम बापू पाटील हे जनता पक्षाचे अध्यक्ष होते. त्यांच्याबरोबर वाजपेयी साहेब असतील, असू अडवाणी असतील, गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, या लोकांनी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आणि हा माणूस भाजपचा माणूस त्यांच्यावर टीका करतो, लाजास्पद आहे. तर माझी देवेंद्रजी फडणवीस यांना मागणी आहे की त्यांचा राजीनामा ताबडतोब घ्यावा, अन्यथा जनता किंवा सर्वांना, तुम्हाला भाजपवाल्यांना, RSSवाल्यांना हे मान्य आहे असं आम्ही गृहीत धरू.
पडळकरांच्या वक्तव्याने एकीकडे राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी पक्षाने याबाबत कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. या वादाचे पडसाद जिल्हाभर उमटत असून आगामी काळात हा राजकीय वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. शरद पवारांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन करून नाराजी व्यक्त केली आहे. फडणवीसांनी पडळकरांचे कान टोचल्याने पडळकरांची भाषा नरमली आहे.
असं आहे की गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
या धाकटीनंतर पडळकरांची भाषा नरम झाली असून त्यांनी भविष्यात शब्द जपून वापरण्याचं आश्वासन दिलं आहे. तरी देखील त्यांच्या वक्तव्याचे पडसाद अजूनही जिल्हाभर उमटत आहेत.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
म्हणजे इथून पुढे या मागचा काय विषय नाही.
हा.
सांगली जिल्ह्यातील राजकारण या घडामोडींमुळे आणखी तापलं आहे. पडळकरांच्या आक्षेपार्ह वक्तव्यापासून ते शरद पवारांच्या हस्तक्षेपापर्यंतच्या घडामोडींनी राज्यातील राजकीय वातावरण ढवळून काढलं आहे. आगामी काळात या वादाचं रूपांतर नेमकं कशात होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.